नमस्कार, माझे पूर्ण नाव ग्रीष्मती टिकाराम नागोसे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मोखाडा येथील मी वर्ग सातवीची विद्यार्थिनी आहे. माझ्या कवितेचे शीर्षकचे नाव आहे FLN आलं शाळेच्या दारी. FLN आलं शाळेच्या दारी, घेऊ FLN आलं शाळेच्या दारी, घेऊ चला शिक्षणात उंच भरारी, घेऊ चला शिक्षणात उंच भरारी. हसत खेळत ओळखूया अक्षरांची ध्वनी, हसत खेळत ओळखूया अक्षरांची ध्वनी. बाईंच्या तालासंगे गाऊ चला गाणी, बाईच्या तालासंगे गाऊ चला गाणी. एक, दोन, तीन, चार अंक मोजू 10, एक, दोन, तीन, चार अंक मोजू 10. हातांच्या बोटे तुमची जुळतात का पहा, हातांची बोटे तुमची जुळतात का पहा. गणनक्रियाने वाढेल गणिताची गोडी, गणनक्रियाने वाढेल गणिताची गोडी. लहान मोठे कमी जास्त लावू चला जोडी, लहान मोठे कमी जास्त लावू चला जोडी. उज्ज्वल भविष्याची ही आरंभाची पायरी, उज्ज्वल भविष्याची ही आरंभाची पायरी. पायाभूत शिक्षणाने होईल पूर्ण तयारी, पायाभूत शिक्षणाने होईल पूर्ण तयारी. धन्यवाद.